स्वतःची बागेमधला आंब्याची झाड आहेत. आमच्या इकडे हे बघा, हे QR code लावलेले स्टिकर्स आहेत. ह्याच्यात तुम्ही दिलेल्या नंबरवर तुम्ही, मी सांगतो त्याप्रमाणे आपण करूया. 9167668899 हा नंबर आपण सेव्ह करून घेऊ. ह्याच्यावर पहिले हाय पाठवायचा आपण. हिडन नंबर, तो असा हिडन नंबर काढायचा असतो. ह्याच्यात हिडन नंबर इकडे असतो. हा आहे 12.
ओके, म्हणजे याच्यामध्ये पूर्ण डिटेल आलं.
डिटेल आलं, फार्मरचं नेम, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, कुठले जागेतले आहेत, कुठलं गाव आहे, ते सगळे इन्फॉर्मेशन, ऑथेंटिक हापूस आहे की नाही, हे सगळी इन्फॉर्मेशन येते. आम्ही शेतकरी टू ग्राहक ही कन्सेप्ट वापरतो.
माझं नाव हेमांगी, हेमांगी जोशी. मी ठाण्यात राहते आणि मी गोखल्यांकडनं आता ह्या मला तिसऱ्यांदा मी आता यांच्याकडनं आंबा घेते आणि जो घेतला आंबा मी तो सगळा आंबा चांगला निघाला. फक्त इतका जो घेतला तर एकच आंबा माझा खराब निघाला आणि तो आता मी बदलून घ्यायला आले तर त्यांनी तो ताबडतोब मला दिलेला आहे आणि चव पण खूप चांगली आहे. देवगडचा आहे अस्सल असं त्याच्यातनं माझ्या लक्षात येत आहे आणि ह्याच्या पुढे पण मला यांच्याकडनं आंबा घ्यायला आवडेल, नक्की आवडेल. अगदी चांगला आहे, म्हणजे काय म्हणायचं, ऑथेंटिक माणसं आहेत आणि आंबा पण चांगला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जरूर यांच्याकडे येऊन आंबा घ्या असं मी नक्की सांगेन तुम्हाला.
तुम्हाला गोखलेनी सांगितलंय का असं बोलायला?
<laughs> त्यांनी जरी सांगितलं असलं काही तरी देखील माझा जो अनुभव आहे तोच मी शेअर करणार, मी खोटं नाही बोलणार.
मी अनिल नवरंगे, मी ठाण्यामध्ये नौपाडा विभागात राहतो आणि गेली कोविडच्या आधीपासून मी जैन गोखल्यांकडनं अगदी रेग्युलर आंबे घेतो. देवगडचा अतिशय सुरेख आंबा आणि अतिशय चांगला रसाळ आंबा, ऑथेंटिक आंबा हा फक्त गोखल्यांकडेच मिळतो असं माझं स्पष्ट मत आहे. आता त्यांचा मुलगा त्यांचं काम सगळं बघतो, रोहित बरोबर माझे पण चांगले, खूप चांगले संबंध आहेत. पण हा आंबा अतिशय सुरेख आहे आणि QR code असलेला हा आंबा आहे, त्यामुळे याची ऑथेंटिसिटी आहेच. आणि मी खरं सांगू का, या पर्टिक्युलर यांच्या ज्या क्वालिटीचा मी खरोखर फॅन आहे. तुम्ही पण या साधारणपणे या तुमच्या विष्णुनगरमध्ये त्याचा स्टॉल आहे, प्रत्येकाने या आणि या आंब्याचा जरूर तुम्ही आस्वाद घ्या. आंबे कधी खराब नाही आले, पण एक दोन वेळा आले तर त्यांनी माणूस पाठवून अगदी माझ्या घरापर्यंत माणूस पाठवून आंब्याची रिप्लेसमेंट दिली. हे खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. जे गेल्या वर्षी तुम्ही प्रिसाइजली, तुम्ही रोहितला पण नंतर विचारू शकता, जवळजवळ 50-1 हजारचे मी आंबे यांच्याकडनं विकत घेतले. काही फंक्शन्सना किंवा माझ्या मित्रपरिवाराला गिफ्ट देण्यासाठी, स्वतःला खाण्यासाठी. आम्ही रेग्युलर आंबे म्हणजे दुसऱ्या कोणाकडनं एक आंबाही आम्ही विकत घेतला नाही, अशी स्पेशालिटी आहे. खरोखर तुम्हाला देवगड आंब्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर या. इथलं फळ अतिशय मोठं आहे, चांगलं आहे, रसाळ आहे आणि आतापर्यंतचा माझा गेल्या 5 ते 6 वर्षाचा अनुभव अतिशय सुरेख आहे, अतिशय सुरेख. म्हणजे प्रत्येकाने इथे यावं आणि तुम्ही या स्टॉलला भेट द्या, तुम्हाला 100% आनंद होईल.
नमस्कार मित्रांनो, Popular Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय गोखले हिराबाग यांच्या बागेतले आंबे पाहण्यासाठी आणि खरोखरच उत्कृष्ट आणि devgad hapus aamba यांच्याकडे मिळतो.
ठाणे पश्चिमला विष्णुनगरला आल्यावर घंटाळी चौक लागतो.
घंटाळी चौकाच्या शेजारीच असलेल्या राजा स्टेशनरीच्या अगदी समोर रोहित गोखले यांचे गोखले हिराबाग विजयदुर्ग नावाचे आंबा विक्री केंद्र आहे.
आणि याची खासियत ही आहे, फक्त हे devgad hapus या नावाने नाही विकत, परंतु ऑथेंटिक आणि हा बारकोड असलेला devgad hapus ते विकतात. म्हणजे तुम्हाला जर गॅरंटेड हापूस आंबा जर पाहिजे असेल आणि देवगडच्या बागेतील, तर गोखले हिराबाग यांना जरूर तुम्ही संपर्क साधू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती घेणार आहोत आणि त्यांचा हा फॅमिली बिझनेस आहे. त्यांचे जे रोहित गोखले आहेत, त्यांचे वडील गावाला बागेचं सर्व मॅनेजमेंट पाहतात आणि त्यांचा बाकीचा उर्वरित परिवार ठाण्याला बारकोड असलेले आंबे ते विकतात. आजचा व्हिडिओ पाहून तुम्ही संपूर्ण आंब्याबद्दलची माहिती घेऊ शकता आणि तुम्हाला पाहिजे असलेले devgad hapus तुम्ही घरपोच मागवू शकता. पूर्ण भारतभर हे डिलिव्हरी देतात. तर आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक, शेअर आणि काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट करून ते आम्हाला कळवा. आम्ही त्याची प्रश्नाची उत्तरं देण्याचा जरूर प्रयत्न करू आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू.
मी रोहित जयंत गोखले. हा आंब्याचा बिझनेस आम्ही करतो. हा आम्ही 25-30 वर्षापासून बिझनेस करतोय. हा माझ्या बाबांनी बिझनेस चालू केलेला आहे आणि आमच्या इकडे देवगडमध्ये स्वतःच्या बागा आहेत. हा फॅमिली बिझनेस आहे. मी करतो, माझी आई करते, माझी मिसेस करते आणि हा आमच्या विजयदुर्गातल्या स्वतःची बागेमधला आंब्याची झाड आहेत. आमच्या इकडे हे बघा, हे QR code लावलेले स्टिकर्स आहेत. हा देवगडचा ऑथेंटिक आंबा आम्ही विकतो. हे तुम्हाला चेक करायचं असेल, हा देवगड उत्पादक संघाने चालू केलेला QR code पद्धत आहे. ह्याच्यात हा नंबर दिलेला आहे. ह्याच्यात व्हॉट्सअपला हाय टाकायचं, मग त्याच्यानंतर त्यांच्या स्टेप्स येतात की आंब्याचा फोटो पाठवा, QR कोडचा फोटो पाठवा. त्याच्यानंतर हा शेवटचे 2 डिजिट असतात इकडचे, हे काढल्यानंतर ते 2 डिजिट टाकल्यानंतर आमची सगळं इन्फॉर्मेशन येते. हा ऑथेंटिक देवगड आंबा आहे का, हा कुठल्या बागेतला आहे, शेतकऱ्याचं नाव, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आणि कुठल्या एरियामधला आहे, हे सगळं इन्फॉर्मेशन येते. हल्ली यामध्ये देवगड म्हणून कर्नाटक विकला जातो. हे सगळं तुम्हाला देवगडमध्ये आमच्याकडे ऑथेंटिक आंबा मिळेल. काही फसवणूक नाही.
वाव नाही.
आम्ही स्वतःच्या बागेतले आंबे विकतो. आणि आमच्याकडे सेंद्रिय भाताच्या पेंढ्यामध्ये पिकवलेले गायींची गोमूत्रांची फवारणी आम्ही झाडांना करतो. असं आम्ही या पद्धतीने करतो. 40 गायी आहेत आमच्याकडे. त्यांचे गव्हाणी, त्यांचं शेण, त्यांचं सगळं खत हे सेंद्रिय पद्धतीने आम्ही करतो.
आंब्याचे किती जाती आहेत प्रकार?
हे आई सांगेल तुम्हाला.
मी रोहित गोखलेची आई. आमची हिराबाग स्वतः विजयदुर्ग इथे आहे. आमच्याकडे हापूस व्यतिरिक्त रायवळ आहे, जॉर्ज आहे, गोवा माणकुले, फर्नांडिस आहे. हे पण आंबे उत्तम प्रतीचे आहेत. डायरेक्ट माल आमचा येतो, मध्ये दलाल नाही, तुम्हाला डायरेक्ट आंबा मिळतो, नॅचरल मिळतो. गाईचं जीवाश्म केलं जातं, गाईंचं शेण, गोमूत्र हे सगळं एकत्र करून त्याच्यात गव्हाचं पीठ, त्याच्यात बॅक्टेरिया केलं जातं, सिंटॅक्स मध्ये टाकलं जातं आणि मग त्या फवारण्या झाडांना केल्या जातात. पूर्वीच्या जमाना माझ्या सासऱ्यांची होती, त्याच्यात आता आम्ही डेव्हलप केली.
एक फील
माझ्या वडिलांना, मिस्टरांचा याच्यात खूप सपोर्ट आहे. त्यांनी 20-22 वर्ष याच्यावरती खूप मेहनत घेतली आहे. इथे ही आवड, शेतीमध्ये घुसलं पाहिजे, शेती हा मेन प्रमुख व्यवसाय पाहिजे, ह्याच्यासाठी त्यांनी हे श्रम घेऊन त्यांना ते यश आलेलं आहे. 21 वर्ष त्या माणसाने हा धंदा इथे न ऍडव्हर्टाईज करता गोखले हिराबाग हा सेटल आहे. फक्त अजून उत्स्फूर्त आम्हाला साथरी साथ माझ्या मुलाला द्यावा सगळ्यांनी, ही माझी इच्छा आहे.
नाही, जरूर देतील. तुमचं जे कोडिंग आहे ज्याच्यामुळे आपण ओळखू शकतो की हा पक्का devgad hapus आंबा आहे, तर त्याच्याबद्दल काय सांग?
आता मी ह्याच्यात सांगतो, ह्याच्यातले खरे शिल्पकार माजी आमदार गोगटे सर, त्यांची ही कल्पना आहे की ते काय म्हणतात की आपला देवगडचा आंबा आहे तो चांगल्या लोकांपर्यंत पोहोचावा, तिकडे कर्नाटकमध्ये काय मिसळ होऊ नये म्हणून ही त्यांनी कन्सेप्ट आणली आहे QR code. की माझं असं म्हणणं आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी ह्या QR code लावा, म्हणजे आपला देवगडचा आंबा हा सगळ्याच लोकांपुढे मिळेल आणि आपल्याला फायदा होईल, आपल्या देवगडचं नाव पुढे होईल.
पण हे बाकीचे लोक पण हा QR code वापरू नाही शकत?
वापरू शकतात ना, ज्यांच्याकडे 7-12 आहे त्यांच्या झाडं बघून त्यांना प्रत्येकाला हा QR code allot केला जातो.
7-12 वगैरे सगळं डिटेल्स लागेल त्याच्यात.
सगळे डिटेल्स, तुमची कॅपॅसिटी किती, तुमचं असं नाहीये त्याच्यात पण हे आहे, तुमची झाडं किती, तुमचं प्रोडक्शन किती होणार आहे, म्हणजे आंबा किती होणार आहे, त्याच्याप्रमाणे QR code allot केला जातो. म्हणजे असं म्हणाल तुमचे 100 असतील मला 10,000 दे, असं नाही. जसं फळ असेल तिकडनं कसं त्यांना माहित असतं किती उत्पन्न आहे काय आहे, त्याच्याप्रमाणे हा QR code allot केला जातो.
तो स्टिकर काढून दुसऱ्या आंब्याला लावू शकतो का आपण?
लावताना हे निघू शकतं, तुटतं, हे कोड आहे तो तुटतो.
जे कोण आहे तो
माझं नाव डॉक्टर पद्माकर त्र्यंबक लाटकर, राहणार Thane, practising in Thane East आणि राहायला पाचपाखाडीत आहे.
गोखले साहेब आहेत, त्यांचे आंबे आम्ही पाहिले, त्याच्याबद्दल तुमचा अनुभव काय आहे?
डोळे झाकून घ्यावा असा अनुभव आहे. आणि हे आमचे जयंत गोखले आहेत ना, त्यांना तो फोन करून आंबे घ्यावे, <laughs> फोनवर सुद्धा घ्यावे, इतकं ब्लाइंडली ते देतात. छान आहे. आणि गेली 20 वर्ष ते सहज आम्हाला माहिती आहे, क्वालिटी त्यांच्या घरचा असल्याशिवाय ते विकतच नाहीत. आणि टेस्ट तर काय सुंदरच असते, देवगडचं आहे आणि स्वतः लक्ष दिलेलं आहे त्यांनी, म्हणजे झाडावर प्रत्येक वेळी त्यांचं लक्ष असतं, त्याबद्दल अगदी कौतुकास्पद आहे. आणि कष्ट भयंकर घेतलेले आहेत त्यांनी, बियॉन्ड डाऊट. गोखल्यांकडे या आणि आंधळेपणाने आंबे घ्या, कुठलाही गोड निघेल, अगदी ब्लाइंडली घ्या.
खूप सुंदर आंबा, पैसा वसूल.
हो हो, हौस वसूल. पैसे सगळेच खर्च करतात, पण हौसेने तुम्ही जा आणि तुम्हाला निराशा नाही होणार, कारण त्यांचे ते अलाइड प्रॉडक्ट आहे.
रोहित भाऊ, आपण आंब्याच्या बद्दल माहिती घेतच आहे, तर तुमच्या आंब्याच्या टेस्ट बद्दल काय तुम्ही गॅरंटी द्याल?
टेस्ट बरोबर बोलायचं असेल तर आपण आता डायरेक्टली आंबा कापूनच खायला स्टार्ट करूया ना, म्हणजे सगळे आहेत, सगळ्यांना टेस्ट कशी वाटते ती समजेल.
ओके, मग त्यांच्याकडून आपण रिव्ह्यू पण जाणू.
त्यांच्याकडनं रिव्ह्यू घेऊ आपण. काका कुठलाही आंबा घ्या तुम्ही.
चला बघूया.
बघूया.
हा बघ.
ओके चल कापून आपण रिव्ह्यू घेऊ.
हा बघ.
याला पण कोड आहे ना वर?
आहे ना, कोण आहे?
ओके, म्हणजे हा devgad hapus authentic.
devgad hapus
Okay, चल, तर सर्वांना देऊन आपण टेस्ट.
सगळ्यांना दे ना. काका आंब्याची टेस्ट कशी आहे?
अप्रतिम, सुरेख. गेल्या वर्षी सारख्यापेक्षा थोडीशी जास्त चांगली चव. Thank you.
Okay okay, thank you, thank you.
हा,
काका, टेस्ट कशी वाटली?
सुरेख, एकदम सुरेख. आंबा फार सुरेख आहे, टेस्ट एकदम चांगली.
जवळ पकडा.
हो, अगदी सुरेख.
Devgad Hapus
Yes, Devgad Hapus.
हा आता आपण कापला, सगळ्यांना टेस्टला दिला. तर हा आपला devgad hapus आहे. ह्याचं दिसायचं कारण म्हणजे हा केशरी दिसतो. कर्नाटक विर्नाटकवाले कलर पिवळा दिसतो यांचा. ह्यांची स्किन एकदम पातळ असते, चांगला सुगंध असतो.
सुगंध असतो. आणि याच्या कोड बद्दल कसं काय माहिती दे
सांगतो मी, सांगतो त्याप्रमाणे आपण करूया. 9167668899 हा नंबर आपण सेव्ह करून घेऊ. ह्याच्यावर पहिले हाय पाठवायचा आपण. त्याच्यात सगळ्या स्टेप्स येतात.
पुढे
आंब्याचा फोटो पाठवायचा.
आंब्याचा फोटो पण पाठवावा लागतो. ओके,
हो. त्याच्यानंतर हा क्वेश्चन ते सांगतात, प्रोसिजर फॉलो करतो.
हिडन नंबर मागतोय.
हिडन नंबर, तो असा हिडन नंबर काढायचा असतो. ह्याच्यात हिडन नंबर इकडे असतो. हा आहे 12.
ओके ओके, म्हणजे याच्यामध्ये पूर्ण डिटेल आलं.
डिटेल आलं, फार्मरचं नेम, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, कुठले जागेतले, कुठलं गाव आहे, ते सगळे इन्फॉर्मेशन, ऑथेंटिक हापूस आहे की नाही, हे सगळी इन्फॉर्मेशन येते.
परंतु आता हे एवढं जर हे आहे, तुम्ही याची टेक्नॉलॉजी पण आणि ऑथेंटिक कसं आहे हे पण ओळखण्यासाठी तुम्ही बरीच मेहनत घेतली, त्याच्यामुळे किंमत पण वाढली असेल आंब्याची.
हा, नाही, एवढी किंमत नाही वाढली. हा, कारण की आम्ही शेतकरी टू ग्राहक ही कन्सेप्ट वापरतो. जो आम्ही शेतकरी वाशी मार्केटला माल पाठवायचो, तो आम्हाला दलाल कमी पैसे द्यायचा, कमी पैसे पाठवतात. त्याच्यामुळे आम्ही स्वतःहून इकडे येऊन बिझनेस केल्यामुळे आम्हाला फायदा होतो, तोच आम्ही फायदा ग्राहकांना पाठवतो.
तर आता हे घरी पोहोचण्यासाठी काय काय फॅसिलिटी तुमच्याकडे आहे?
आमची ठाण्यामध्ये free of cost home delivery आहे. आम्ही मुंबई, ठाणा, नाशिक, कोल्हापूर, सातारा, पुणे, ऑल गुजरातला पाठवतो.
पुणे, गुजरात,
दिल्लीला जातात आमचे आंबे.
इकडे सगळीकडे फ्री डिलिव्हरी आहे.
त्याचे कॉस्ट असतात. DTDCचा आमचा टायअप आहे, त्याचे रेट्स ठरलेले असतात, त्या हिशोबाप्रमाणे जातात. ठाणा मुंबईमध्ये विफास्टनी, मुंबईमध्ये विफास्टनी डिलिव्हरी करतो. ठाण्यामध्ये हा आमचा एक एम्प्लॉई आहे, हा स्वतः डिलिव्हरीसाठी जातो. याचं नाव प्रभाकर. हा आमच्या ठाण्यातल्या सगळ्या डिलिव्हरी हा करतो. हा पण आमच्याकडे कमीत कमी 7-8 वर्ष काम करतो.
तर आपली ठाण्यामध्ये डिलिव्हरी ही ठाणे ते घोडबंदर रोड अक्कापर्यंत जाते. तुम्ही बिंदास आम्हाला कधी पण मेसेज आणि कॉल करू शकता की आम्ही तुम्हाला डिलिव्हरी लवकरात एक एक दोन तासामध्ये तुम्हाला डिलिव्हरी भेटेल. आणि अगर मुंबईमध्ये डिलिव्हरी असेल तर मिनिमम एक 2 डझन आंब्याची रिक्वायरमेंट आहे, कारण ते चार्जेस आम्हाला कॅल्क्युलेशन करायला लागते आणि त्याचे चार्जेस पण आम्हीच पे करतो. तर एकदम लांब असेल तर त्याचे चार्जेस आपण अर्धे अर्धे वाटून घेतो. अशा प्रकारे आमची डिलिव्हरी होते.
माझं नाव ऋतुजा गाडगीळ आणि आम्ही गोखले यांच्याकडनं गेली 10 वर्ष मँगोज घेतो. म्हणजे माझे वडील घेत आहे. आणि ह्यांचा आंबा म्हणजे गॅरंटी की जी साईज म्हणा ती अशी, असं नाही की काही छोटी, हे प्रॉपर जेन्युइन ते लोक मँगोज जे विकतात. रेट वाईज एक अगदी बरोबर आहे. आंबा चवीला तर अत्यंत उत्तम आहे आणि अक्षरशः साखरेसारखा गोड आंबा निघतो. मला एक गोष्ट ह्यांची आवडते की जर आंबा आपला खराब निघाला की तुम्ही ॲज अ कस्टमर सॅटिस्फाईड नाही आहात, ते तेवढा आंबा तो रिप्लेस करून देतात. एक आंबे दोन आंबे खराब निघाले, हमखास तुम्ही येऊन द्या, ते तुम्हाला रिप्लेस करून देतील आंबा. आणि होम डिलिव्हरीही देतात आणि रेट वाईज सगळं आम्हाला तर खूप आवडतं. मला असं वाटतं देवगड हापूसच्या नावाने बरेच जण आंबा ऑथेंटिक असेल नसेल आपल्याला माहित नाही, तर तुम्ही व्हेरीफाय करून घेतलेले बरे. हे जे गोखले जे आहेत स्पेशली ते बऱ्याच वर्षांपासून या बिझनेसमध्ये आहेत, तर आपण एकदम गॅरंटी देऊन सांगू शकतो की ह्यांचा आंबा नक्कीच चांगला आहे.
आणि यावरची कोड पण त्याने हे केलेलं आहे ना devgad hapus.
बरोबर, की मला वाटतं ट्रेसिंग पण आपण करू शकतो मँगोचं, तर ते खरंच चांगलं आहे आणि हे ऑथेंटिसिटी आणि जेन्युनिटी दाखवतं प्रोडक्टचं. तर तुम्ही नक्की या इकडे आणि नक्की तुम्ही ट्राय करा.
मॅनेजमेंट कसं काय केलं जातं?
इकडचं सगळं मार्केटिंग, सेल करणं हे मी, माझी आई, माझी मिसेस हे बघतो. तिकडचं सगळं फवारणी, तिकडचा आंबा काढणं, तो पॅकिंग करणं, ते सगळं माझे बाबा बघतात तिकडे. चला, इकडची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. या ना. इकडे आमच्याकडे प्रत्येक क्रेटनी आंबा येतो, प्रत्येक डेटचा होतो. त्याच्यात सॉर्टिंग केलेलं असतं. A1 2 number हे सॉर्टिंग आहे. ह्याच्यात मिक्स मध्ये 3 आणि 5 नंबर. हा 5.5ची क्रेट आहे, ह्याच्यात नग 6.5 येतात. त्याच्या खालचा तो आहे, त्याच्यात पण 5.5ची एक क्रेट आहे, 29 मार्च. असा प्रत्येक डेट वाईज आमच्या ह्याच्यात हे असतं. आता तो बघाल तो 27 तारखेचा आहे, हा बघाल हा 31 तारखेचा.
म्हणजे बाहेरूनच आपल्याला कळतं की कुठला आंबा आहे काय.
बाहेरून चालतो. हो हो. इकडे आमच्याकडे असं प्रोसेस चालू असते.
तर आता
हा बॉक्स बनवतोय, हा आमचे आंबे सॉर्टिंग करणं चाललंय, खराब बिराब काढून साईडला ठेवतो. हा केशर आहे आमच्याकडे. ओके, आपण आहे ना एक काम करू, कसं सॉर्टिंग होतं काय होतं ते तुम्हाला दाखवतो. हा 6.5 डझनचा फळ आहे, 25 तारखेला काढलेला आहे, 78 नग्स आहे. हे आमच्या ह्याच्यात असतं. तिकडनं येताना ही प्रोसिजर फॉलो होते. आमचं ग्रेडेशन पण असतं, A1, 1, 2, 3, 4 असं ग्रेडेशन तिकडेच करून येतं. त्याच्याप्रमाणे क्रेट बांधले जातात, त्याच्याप्रमाणे सगळ्यांच्या वजनाप्रमाणे. असं आमच्याकडे क्रेट येतात, आम्ही सॉर्टिंग करतो. अशी ही आमची सॉर्टिंगची पद्धत आहे. असा खराब निघाला तर आम्ही साईडला ठेवतो.
तुमच्या शॉपला प्रसिद्ध व्यक्तीने पण व्हिजिट केलेली असे ऐकलंय.
हो, केलेली आहे ना. आमच्या शॉपला जे मराठी डायरेक्टर आहेत मंगेश देसाई, त्यांनी आमच्या शॉपला व्हिजिट केली आहे. आकाश DG9 युट्यूबचे हे आहेत प्रभाकर सूर्यवंशी, ते पण आमच्याकडनं आंबे घेऊन जातात. आणि साराबाई व्हर्सेस साराबाई ही सिरियल मधले ते राजेश कुमार आहेत, ते आमच्या गावाला येऊन गेले आहेत. आमचा DD नॅशनलवर एक प्रोग्राम पण झालेला आहे, खेत खेत में असा त्यांचा हे होता, एपिसोड होता. त्याच्यात आमचं विजयदुर्ग बागेचं पण हे झालंय, शूटिंग झालंय. आंबे कसे काढतो किंवा काय काढतो ह्याचं पण आमच्याकडे शूटिंग झालंय.
पेमेंट कसं काय करायचं?
आमच्याकडे डिलिव्हरीच्या पहिले आम्हाला पेमेंट करायचं. पेमेंट झाल्याची आम्हाला तुम्ही जीपे करू शकता, अकाउंटला ट्रान्सफर करू शकता. आम्ही डिलिव्हरी पाठवतो. डिलिव्हरी 1-2 तासाच्या आत तुम्हाला मिळते.
कधी कधी आंबा खराब निघण्याची शक्यता असते, तर त्याच्याबद्दल काय?
हो, आंबा आहे तो फळ आहे, ते खराब निघू शकतं. आता कसं असतं, ठाण्यातल्या ठाण्यात लोकल कस्टमर असतं, ते इकडनं आंबे घेऊन जातात. 2 आंबे खराब निघाले, 3 आंबे खराब निघाले, तर त्यांना आम्ही इकडनं रिप्लेसमेंट देतो. किंवा होम डिलिव्हरी कस्टमर असतं, त्यांना आम्ही इकडे रिप्लेसमेंट देऊ शकतो. जर मुंबईचं कस्टमर असतं त्यांच्यासाठी रिप्लेसमेंट करायला 3 जण पॉसिबल नसतं. मग 2, 3, 4 काय खराब निघालेले आंबे असतील त्यांचे आंबे आम्ही त्यांना नेक्स्ट टाइम नेक्स्ट ऑर्डरला रिप्लेसमेंट देतो किंवा त्याचे आपण अमाऊंट पण रिफंड करू शकतो. अशी आमची प्रोसिजर आहे, पूर्ण गॅरंटी.
आंब्याबद्दल
नमस्कार, मी मोहन देसाई, ठाण्याचा फार पूर्वीपासूनचा म्हणजे जन्मापासूनचा रहिवासी. गोखले फॅमिलीशी गेले मी 30 वर्षापेक्षा जास्त वर्ष संबंधित आहे. 25 वर्षापेक्षा जास्त मी यांच्याकडनं आंबे घेतो. अत्यंत सुंदर, उत्कृष्ट क्वालिटी, स्वतः बागायतदार आणि स्वतःच्या बागेतला आंबा विकणारे ही व्यक्ती यावेळेला सुद्धा अत्यंत सुंदर त्यांनी आंबा आणलेला आहे. माझा हे मला वाटतं दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा घेऊन जातोय मी इकडनं, परंतु सुंदर क्वालिटी, अत्यंत म्हणजे कुठचीही भेसळ विसळ नाही, बाहेरचा आंबा आणलेला नाही, स्वतःच्या बागेतला आंबा विकणारी व्यक्ती. ह्या वर्षी त्यांनी ना नवीन बारकोड ही गोष्ट केलेली आहे, त्यामुळे जर तुम्ही तो बारकोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या आंब्यावरची सगळी माहिती, तो काढला कधी, तो कुठच्या बागेतनं काढला, काय केलं, हे तुम्हाला ऑन your finger tips मिळणार आहे. तर ते फार चांगलं केलेलं आहे यावर्षी त्यांनी.
रेट काय? रेट
रेट कसं असतात, तिकडच्या काढणीवर अवलंबून असतं. सप्लाय असतं आणि डिमांड ह्याच्यावर रेट अवलंबून असतो. आता कसं सीझन वाईज असतं.
आणि सीझन वाईज,
मार्चला रेट जास्त असतो, एप्रिल यायला लागल्यानंतर थोडा कमी होतो, मे मध्ये आला की अजून कमी होतो.
म्हणजे आता जर आपण जर शूटिंग करताना जर सांगितलं 2000 आहे तर तो कमी होणार.
हो, तो आता 10 दिवसांनी कमी होणार.
म्हणजे आता रेट सांगण्यात,
हो, आता रेट सांगण्यात काहीच फायदा नाही आहे.
रेट पाहिजे असेल तर काय करावं प्रेक्षकांना?
त्या माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यात तुम्ही व्हॉट्सअपला मला टेक्स्ट करा, मग मी तुमच्याशी रेट काय असेल ते सगळं सांगत जाईन. तुम्ही ऑथेंटिक जे शेतकरी आहेत किंवा काय आहे, ऑथेंटिक देवगड विकणारे आहेत त्यांच्याकडनं आंबा घ्या. QR code असेल तर बघा, माझं सजेशन आहे, त्यांच्याकडनंच आंबा मोस्टली घ्या. तिकडनं शेतकऱ्यांकडनं, गावावरनं शेतकऱ्यांना काही ट्रान्सपोर्टवरनं अरेंज होत असेल तिकडनं घेतलात तरी पण तुम्ही चांगला ऑथेंटिक घ्या, एवढंच तुम्हाला सांगेल.
व्ह्युअर्स आहेत त्यांना डिस्काउंट पण द्याल का तुम्ही?
हो, नक्की देऊ, नक्की देऊ, नक्की. आणि शेवटची गोष्ट म्हणजे पॉप्युलर मराठीने हे सामाजिक काम करत आहात, ऑथेंटिक मँगो मिळवण्यासाठी तुम्ही जी सगळ्यांकडे जाऊन तुम्ही व्हिडिओ करत आहात त्याच्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. आणि असं तुम्ही सगळ्यांना मदत करत राहा. Popular Marathi या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, सगळ्या लोकांना पोहोचवा.
Let it go, make my body go. Take our bodies higher and higher.